तर ॲज युजल मंडळी, उपवासाला आपल्याकडे काय दुसरं खाणार, तर काय आपल्याकडे आहे मस्त की खिचडी छान समीक्षाने समीक्षाच्या हाताची छान अशी सुंदर अशी खिचडी आपण खाऊया. <laughs> हसते का खरोखर? <laughs> तर चला या खिचडी खायला. <clears throat> तर मंडळी आत्तासा झोपून उठलो आहे, आज जरा उशिरा उठलो. स- आज काय काम नव्हतं ऑफिसचं, आज जरा उशिरा उठलो. पावणे आठ झालेत आत्ताशी. आणि समीक्षा तिकडे जेवण करते, आपलं उपवासाचं जेवण. हा तनू अभ्यास करतोय. काय जेवण करते का समीक्षा? आज काय काय आपल्याकडे जेवणाला जरा सांग.
बटाट्याची भाजी, डाळ, भात, लाल माटाची भाजी
लाल माटाची भाजी, खूप दिवसांनी आज पालेभाजी आहे.
आणि काळे मिरची का डोसे. थोडंसं.
आणि आज चपातीच्या ऐवजी समीक्षा डोसे करते, बरोबर, काहीतरी चेंज वेगळा. आणि डोसे आले की बटाट्याची भाजी, सांबार येतच.
अत्याचार.
तर चला तर मंडळी, आता जेवण झालेलं आहे आपलं. जेवण झालेलं म्हणजे जेवण नाही आलं, जेवण बनवून झालं आहे आणि आता जेवायला बसलो आहे मी. आज आपला श्रावण महिन्यातला शेवटचा श शनिवार आणि आपण आज उपवास सोडतोय.
हाय वाटी. दक्ष वाटी हाय.
छान गेले सगळे शनिवार, मस्त गेले, मजेत गेले. यावेळेला श्रावण मुख्यतः कळला नाही, कधी येतोय आणि कधी जातोय कळला नाही श्रावण. कारण गेल्या वेळेला हा गेल्या वेळेला अधिक श्रावण अधिक श्रावण मास होता, अधिकचा महिना होता, त्यामुळे थोडंसं लय लाँग असा वाटला, मोठा असा वाटला. पण यावेळेला काय नाही वाटलं, एकदम छान गेला, मजेत गेला एकदम. आणि आता जेवायला बसलो आहे, शेवटचा शनिवार आहे. तर या मंडळी जेवायला तुमच्याकडे तुम्ही झाले आहेत की तुमचं काय आहे, काय जेवलात तुम्ही आज सांगा जरा कमेंट करून. कोणाकोणाचा श्रावण आहे आणि कोण निघाले गावी, कोणाची गावी जायची तयारी चालली आहे, कोणाचं मंडळात म्हणजे घरातल्या गणपतीची तयारी चालली आहे मस्त जोरदार, जरा कमेंट करून सांगा. या मंडळी ते जेवण जेवायला आपलं ताट मस्तपैकी आलेलं आहे आपल्या पुढ्यात. तर छान. तर हे बघा सांबार आणि भात, हे डोसे केले तिथे मस्तपैकी, खीर आहे शेवयांची, लाल माटाची भाजी आहे आणि इथे बटाट्याची भाजी आहे. तर छान असं जेवायला साजरं संगीत मस्त. तर मंडळी चला आता हा व्हिडिओ इथेच थांबवण्याची वेळ झाली आहे, कारण आज जरा आराम पण केला, पण झोप बाहेर काय गेलो नाही, त्यामुळे आज आपला दिवसभराचाच जेवणाचाच वगैरे असा कंटेंट आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला आता ह्या व्हिडिओमध्ये आता इथेच थांबतो, जास्त गप्पा नाही मारत तुमच्याशी, कंटाळा नाही येत तुम्हाला. आता तुम्ही शांत व्हिडिओ बघून कंटाळा, छोटे छोटे व्हिडिओ आहेत. <laughs> तर असो, पुन्हा भेटू उद्या सकाळी, तोपर्यंत tata bye bye good night, शुभरात्री.